श्रीरामपूर नगरपालिका मंजुश्रीताई मुरकुटे यांनी आपला उमेदवारी अर्ज केला दाखल. श्रीरामपूर नगरपालिका प्रभाग क्रमांक अकरामधून मंजुश्रीताई मुरकुटे यांनी शिवसेनेकडून उमेदवारी अर्ज भरला आहे. मला जनतेतून चांगला प्रतिसाद मिळत आहे. मागे नगरसेविका म्हणून मी काम केले आहे, त्यामुळे मला कामाचा चांगला अनुभव आहे. हा सगळा अनुभव घेऊन आम्ही प्रभाग क्रमांक अकरामध्ये चांगले विकास काम करणार आहे. महिलांचे, नागरिकांचे जे काही प्रश्न असेल ते मी नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार असल्याचा विश्वास यावेळी मंजुश्रीताई यांनी व्यक्त केला आहे.
अ, आज या ठिकाणी मी अ, प्रभाग अकरा अ मधून महिला ओ बी सी ह्याच्यातनं फॉर्म भरलेला आहे. तर अ, प्रभागातल्या ज्या काही अडचणी असतील त्या मी नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जनतेतनं पण अतिशय चांगल्या पद्धतीने मला प्रतिसाद मिळत आहे, कारण अ, भरपूर असा अ, अनुभव पाठीशी आहे माझ्या. अ, सांग सांग सांगण्याचं झालं तर अ, अशोक ग्रामीण शिक्षण संस्थेचा पण अ, मी अशोक ग्रामीण शिक्षण संस्थेमध्ये काम करते. त्याच पद्धतीने अ, अ, मागे नगरसेविका म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. तर अ, एवढा अनुभव गाठीशी आहे, तर तो अ, घेऊन नक्कीच पुढे भ भविष्यामध्ये अ, प्रभागामध्ये चांगली विकासाची कामं करण्याचा प्रयत्न करेल आणि त्याच पद्धतीने महिलांचे काही प्रश्न असतील प्रभागातील किंवा सर्वसामान्य नागरिकांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. शिवसेनेकडनं मी फॉर्म भरलेला आहे आणि आत्तापर्यंत आपण बघितलं तर शिवसेना हा पक्ष एक अतिशय चांगल्या पद्धतीने सर्वसामान्यांसाठी काम करणारा पक्ष आहे आणि आपल्या लाडक्या भगिनी असतील, ला- ला- म- महिला आपल्या ज्या आहेत लाडक्या भगिनी, त्यांच्या माध्यमातून सुद्धा शिवसेना पक्ष हा सर्वसामान्यपर्यंत पोहोचलेला आहे. तर त्यांचाही नक्कीच मला पाठिंबा मिळेल अशी मी अपेक्षा करते आणि भविष्यामध्ये जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने भागाचा कसा विकास करता येईल या दृष्टीने मी प्रयत्नशील राहील. धन्यवाद.